खूप छान मॅच रंगेल. दोन संघ आहेत, एकमेकांचा अंदाज नाही, एकमेकांचा खेळ भारी आहे आणि या खेळातून मात्र आपल्या सर्व प्रेक्षकांची मनं जिंकण्याचं काम देखील हे सर्व प्लेयर्स नक्की करतील. 1 बॉल 2. पंचांचा निर्णय व्हाईट बॉल, एक्स्ट्राची धाव टीम मोरया 11 जांभिवली बीचच्या खात्यात. सुरुवात चांगली झाली. 1 बॉल 2 धावा, एक एक्स्ट्राची देखील, म्हणजे 3 धावांनी टोटल मात्र धावा फलकावरती आहे. नीरज इन फॉर्म आहे, फिटनेस भारी आणि काय शॉट मारलाय. स्टँड अँड डिलिव्हरचा प्रयत्न आणि चेंडू पॉवर प्ले मध्ये थांबणार नाही, पोहोचलाय चौकार. NIRAJ brand boundaries Morya 11 Jambhivali B टीमसाठी. नीरज इन फॉर्म आहे आणि 3 बॉल मध्ये स्कोर पोहोचलाय तो मात्र 11 या अंकावरती. मोरया 11 जांभिवली बी पहिल्यांदा ध्रुवी 11 जय ताडोबा कळंबच्या विरोधात जो हल्ला बॉल आहे, ओपनिंग कशी करावी तो ओपनिंग नीरज सारखी करावी आणि त्याने दाखवलं. समोर कोण संघ आहे, कोण बॉलर आहे, किती रेकॉर्ड आहे त्याचे मला माहिती नाही, पण येणारा चेंडू हा माझ्या बॅटमधून बाउंड्री पार झाली ही स्ट्रॅटेजी. शॉट समोर गोलंदाजाला बीट करत अलॉंग the carpet चेंडू अडवलाय लॉंग ऑफ मध्ये, लॉंग ऑफ मध्ये अडवलाय चेंडू. सिंगल मिळेल, स्कोर वाढला 1ने, पुढे जाईल आणि रन्स आहेत त्या टोटल आतापर्यंत 12. 4 बॉल 12 धावा, एकही डॉट बॉल जाऊ दिला नाही. ध्रुवी 11 जय ताडोबा कळंब संघाच्या विरोधात पॉवर प्ले मध्ये पंकज बदेला डबल फिगर, अर्थात 12 धावा without loss. Morya 11 Jambhivali. Shot bat brush झालाय, समोर खेळाडू फर्स्ट स्लिप मध्ये, आता चेंडू आला नाही, कलेक्शन मध्ये मिसफील्ड, एक सिंगल, स्कोर वाढलाय 13 धावा. मोरया 11 जांभिवली परफेक्ट सलामी आहे. एकीकडून अटॅक आहे, दुसरीकडून संयम आहे. रामदासजी मोडक, पंडितजी मोडक, खरं तर आज त्यांचा उपवास आहे तरी दिवसभर ते या स्पर्धेला त्यांची उपस्थिती आहे. धावसंख्या 13 आहे आणि आता शेवटचा ball power play. NIRAJ on strike, समोर पंकज बदे. शॉट परफेक्ट शॉट आहे आणि समोर ऑफ साईडला सिक्सर आहे. 19 टेक्निकल बॅटिंग आणि परफेक्ट कॉम्बिनेशनने पहिल्या सलामीच्या जोडीने 19 धावा ठोकून काढल्यात मोरया 11 जांभिवलीने. डीजे.
Thank you DJ. आमचे हेमंत तामाने अत्यंत हुशार आहेत, कारण प्रत्येक चेंडू ढगात पाठवावा अशी त्यांची इच्छा आहे फलंदाजांनी. आणि पहिल्या ओव्हरमध्ये स्कोअर पोहोचलाय तो 19. NIRAJ GAVADE काय खतरनाक बॅटिंग करतायत. खरं तर रायगड जिल्हा 40+ क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अण्णा गावडे यांचे सुपुत्र आहेत NIRAJ. आणि का परफेक्ट बॅटिंग नेव्हीमध्ये I think NIRAJ कामाला देखील आहेत, त्यामुळे खूप चांगला फिटनेस आणि खूप चांगली टेक्निकल बॅटिंग. 1 ओव्हर 19. पहिलाच बॉल, व्हाईट बॉल. एका बाजूने बॅटरच्या रन्स आहेत, दुसऱ्या बाजूने एक्स्ट्राच्या रन्स आहेत. आणि ध्रुवी 11 जय ताडोबा कळंब जो यावर्षी चांगल्या फॉर्ममध्ये त्या टीमच्या विरोधात ही मोठी धावसंख्या आहे. कारण जय ताडोबा कळंब संघाने मागच्याच आठवड्यामध्ये एक पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी जिंकली, त्यामुळे दोन्ही बलाढ्य संघ आहेत. शॉट हवेत थोडा पुढे होता चेंडू. एक रन, एक रन. फिल्डर्सला आता कामगिरी करावी लागेल, कारण समोरचा संघ देखील सुरुवातीपासून त्यांचं परफेक्ट क्रिकेट दाखवतं. त्यामुळे जय ताडोबा ध्रुवी 11 कळंब संघाच्या फिल्डरला चुकी करून जमणार नाही, कारण तुमचं परफेक्शन समोरच्या बलाढ्य टीमला देखील तेवढंच तोडीस सोड उत्तर असेल. स्कोअर पोहोचलाय तो मात्र 21 या अंकावरती. एक बॉल संपला, 21 धावा. NIRAJ ऑन स्ट्राईक आहे, 50 टोकण्याची कॅपॅसिटी आहे, हाय पोटेन्शियल बॅटर आहे, हार्ड हिटर आहे तो मात्र मोरया 11 जांभिवली बी टीमचा. बॉलिंगचा एक्झॅक्ट टप्पा आता कुठे पडेल? 3 ball, runs 21. योगेशचा हा चेंडू यष्टा मिस करतोय, पंचाचा निर्णय outside the leg stump, wide ball. एक्स्ट्राची धाव. 21 + 1 22 without loss. 22 धावा, एकही विकेट नाही. योगेश प्रयत्न करतो, त्याला माहिती आहे की NIRAJ गावडेची विकेट ही अत्यंत महत्वाची ठरणार, त्यामुळे सेकंड ओव्हरमध्ये योगेशला आणलंय. त्यामुळे आता हे द्वंद्व, ही लढाई, ही बॅटल परफेक्ट आहे. योगेश हा चेंडू भरपूर हाईट, भरपूर height, white ball, white ball. गोलंदाजाला वॉर्निंगही दिली आहे. सातत्याने असे चेंडू फलंदाजीसाठी घातक असतील, कारण क्रिकेटमध्ये अशा बऱ्याचशा घटना घडल्या जिथे डोक्याला चेंडू लागल्यानंतर कदाचित क्रिकेटच्या मैदानावरतीच बरेचसे खेळाडू खरं तर एक जग सोडून गेले. त्यामुळे वॉर्निंग आहे गोलंदाजाला. 1 रन, स्कोर कार्ड रन्स 23.
शॉट समोर उडवलाय, खोलून मारलाय षटकार. आंब्याच्या फांदीला स्पर्श झाला तरी षटकार आहे आणि आंबे तर नाही आहेत पण तोडलंय गोलंदाजाला की नीरजच्या शॉटने. रन्स आल्यात 6, स्कोर पोहोचलाय 29. एक पाऊल पुढे स्टेप आउट केलं आणि समोर खोलून मारलाय. योगेशचे 3 बॉल भारी होते पण चौथ्या बॉलवरती पलटवार केला तो NIRAJ GAVADEने. मजा येईल या मॅचमध्ये. दोन्ही षटकारांची स्ट्रॅटेजी असणारे संघ आहे. बरेचसे व्ह्युअर्स आता वाढलेत. यावेळेस बॅटची कडा आणि पकडली आहे धीरज जोशीने कॅच. काय खतरनाक इनिंग. खता एकदा जोरदार टाळा होऊन जाऊ दे. 8 बॉलमध्ये 23 धावांची इनिंग साकारून 2 षटकार 2 चौकारांनी NIRAJ GAVADE इथून आउट होत असताना एक गुड स्टार्टिंग करून देऊन मोरिया 11 जांभिवली बी संघासाठी वेल प्लेड. 8.